नमस्कार. आज एक नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतोय. जसं की तुम्हाला माहिती, मी प्रत्येक वेळेस काहीतरी महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवत असतो, ज्यामध्ये तुम्हाला काहीतरी इन्फॉर्मेशन माझ्याकडून भेटत असते. आज एक व्हिडिओ मी असा बनवलाय की ज्यामध्ये आपण कशा पद्धतीने काम करतोय, सिटीप्रॉप कशा पद्धतीने काम करतोय हे मी तुम्हाला दाखवून देणार आहे. माझ्या हातामध्ये एक डॉक्युमेंट्स आहे. ते डॉक्युमेंट जर बघितलं तर माझं स्वतःच आहे, म्हणजे गणेश शिवराम शेळके माझं स्वतःच आहे. तर आता मी स्वतःचं डॉक्युमेंट्स का दाखवतोय, तर मी तुम्हाला यामध्ये काही कंपॅरिझन दाखवतोय. हा व्हिडिओ थोडासा मोठा असेल परंतु आपल्यासाठी महत्त्वाचा असेल, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी कोणत्या कंपनीकडून घेतली पाहिजे याची पूर्ण क्लिअर गाईडलाईन तुम्हाला या व्हिडिओमधून भेटेल. हा डॉक्युमेंट्स आपण एकदा चेक करूया. यामध्ये जर आपण बघितलं तर जी काही प्रॉपर्टी मी घेतलेली आहे ही प्रॉपर्टी येते पेण तालुक्यामध्ये आणि रायगड जिल्हा, गावाचं नाव आहे विठ्ठलवाडी, म्हणजे जिथे KSC township येते त्यामधली ही प्रॉपर्टी आहे. तर यामध्ये जर बघितलं तर प्रॉपर्टी लिहून घेणार मध्ये माझं नाव आहे, बरोबर. यामध्ये हे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला का दाखवतोय की जी काही प्रॉपर्टी मी घेतली आहे त्यामध्ये घेणार मी एक आहे, परंतु सेलरमध्ये बरेचसे शेतकरी असू शकतात, ही वेगळी गोष्ट नाहीये. तर यामध्ये आपण बघू शकतो की 114 गुंठ्याचा सातबारा आहे, त्यामध्ये 21 गुंठेचं खरेदी खत माझ्या नावाने झालेलं आहे. तर यामध्ये पेपर वर्क जर आपण बघितले तर मी स्वतः आहे, त्यानंतर सर्व शेतकऱ्यांचे इथे आपण बघू शकतो की बायोमेट्रिक झालेले, म्हणजे त्यांचा थंब असेल किंवा सिग्नेचर असेल, हे स्वतः उपस्थित राहूनच खरेदी खत होत असतं, बरोबर. मग ही क्लॅरिटी मला तुमच्यासोबत द्यायची आहे, त्यामुळे हे डॉक्युमेंट्स मी तुमच्यासोबत शेअर करतोय. त्यानंतर आपण जर बघितलं तर जी व्यक्ती विकते त्यांचा सातबारा असतो, त्यानंतर झोन सर्टिफिकेट असतं MMRDAचं की कुठल्या झोनमध्ये प्रॉपर्टी येते, त्यानंतर त्याचा गटबुक नकाशा असतो. परत मी जर घेतोय तर माझा देखील सातबारा आहे. सपोज उरण तालुक्यामध्ये माझी जी आधी प्रॉपर्टी आहे त्याचा पिरकोन विलेजचा सातबारा असेल, ह्या जोडल्या जातात. त्यानंतर जी जागा घेतोय आकारफोड आकारबंद पत्रक, मी एक डिटेल व्हिडिओ बनवला होता, आकारफोड आकारबंद तपासूनच मी प्रत्येक प्रॉपर्टी देत असतो. जे मार्केटमध्ये कोणी याची तसदीक घेत नाही, आकारफोड चेक करत नाही, परंतु माझं प्रत्येक खरेदी खत जे आहे जे मी ग्राहकाला देतोय ते आकारफोड आकारबंद पत्रक चेक करूनच देतोय. तर यामध्ये पूर्णतः आपल्याला आकारफोड आकारबंद पत्रक जे आहे ते जोडलेलं आहे. यामध्ये आकारफोड सोबत आपण जर बघितलं तर यांचे 1956 असेल किंवा 1957 असेल तर हे जुने सगळे सातबारा उतारे ते देखील जोडले जातात, प्रत्येक रजिस्ट्रेशनमध्ये ते देखील जोडले जातात. त्यानंतर ही प्रॉपर्टी कशी आली त्याचे जुने सर्व फेरफार हे आपल्याला यामध्ये बघायला भेटतील.
त्यानंतर पेपर नोटीस झालेली आहे. जशी ग्राहकांसाठी पेपर नोटीस आपण करतो त्याच पद्धतीने याही डॉक्युमेंट्सला पेपर नोटीस केलेली आहे आपण. त्यानंतर इथं जर सर्च रिपोर्ट जर बघितला तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो मी की ही कंपनी सिटी प्रॉप ही कंपनी जी आहे ती 2 सर्च रिपोर्ट झाल्याशिवाय प्रॉपर्टी रजिस्टर करतच नाही, बरोबर. त्यामुळे ह्या डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला बघायला भेटेल की किती सर्च रिपोर्ट आपण जोडलेले. तर इथे बघा, आपण हा एक सर्च रिपोर्ट आपण जोडलेला आहे. त्यानंतर इथे दुसऱ्या ॲडव्होकेटचा सर्च रिपोर्ट जोडलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत 2 ॲडव्होकेटकडून प्रॉपर्टी व्हेरीफाय होत नाही तोपर्यंत आपण रजिस्ट्रेशन करत नाहीये. हे सर्व झाल्यानंतर आपण जर बघितलं तर फायनली आपल्याला इथे लास्टला सर्वांचे बायोमॅट्रिक बघायला भेटतील यामध्ये, म्हणजे जे काही खरेदी विक्रीदार होते या सगळ्यांचे बायोमॅट्रिक आपल्याला इथे बघायला भेटेल. मग असाही प्रश्न तुमच्या मनामध्ये उद्भवू शकतो की सर तुम्ही ही प्रॉपर्टी स्वतः घेतली म्हणून त्यामध्ये 2 सर्च रिपोर्ट जोडले किंवा आकारफोड आकारबंद पत्रक जोडलेलं आहे किंवा पेपर नोटीस जोडलेली आहे. ग्राहकांच्या खरेदी खतात या गोष्टी केल्या जातात का? तर माझं त्या सर्व ग्राहकांना आणि जे हा व्हिडिओ बघतात त्या सर्वांना सांगणं असेल की इथे जे डॉक्युमेंट्स ठेवलेले हे आत्ता ह्याच महिन्यात झालेले रजिस्ट्रेशन आहे, म्हणजे जानेवारीमधले असतील किंवा ह्याच आठवड्यामध्ये झालेले देखील असतील. प्रत्येक डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला 2 सर्च रिपोर्ट हे कंपल्सरी बघायला भेटणार आहे. सपोज हा डॉक्युमेंट्स वेगळा डॉक्युमेंट्स आहे, तरी यामध्ये जर आपण बघितलं तर इथे आपल्याला जसं की खरेदी विक्रीदार हे दोन्ही पार्टीज यामध्ये आलेले आहेत. त्यानंतर आपण जर बघितलं यामध्ये तर आपल्याला जुना सातबारा म्हणजे 1956चा सातबारा उतारा दिसेल. त्यानंतर सर्च रिपोर्ट भेटेल इथे आपल्याला, बरोबर. त्यानंतर जो काही गडबुक नकाशा आहे तो यामध्ये बघायला भेटतोय, सातबारे बघायला भेटतायत, झोन सर्टिफिकेट बघायला भेटतंय. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत जोपर्यंत ह्या डॉक्युमेंट्समध्ये आपण अटॅच करत नाही तोपर्यंत इथे तुम्हाला सेकंड सर्च रिपोर्ट देखील भेटतोय. एक हेमा ॲडव्होकेटचा होता तर दुसरा कांबळे ॲडव्होकेटचा आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी जोपर्यंत डॉक्युमेंट्समध्ये अटॅच होत नाही तोपर्यंत आपण डॉक्युमेंट रजिस्ट्रेशनला पुढे प्रोसीड करत नाही. हे डॉक्युमेंट्स असेल किंवा आपण कुठलाही डॉक्युमेंट्स यामधला जर घेतला तर यामध्ये देखील आपल्याला जुने बघतोय आपण सगळे 1956चे सगळे फेरफार आहे यामध्ये. त्यानंतर झोन सर्टिफिकेट आहे, इथे देखील खरेदी विक्रीदार सगळे आलेले आहेत प्रॉपर्टी रजिस्ट्रेशनसाठी, बरोबर. या पद्धतीनेच प्रत्येक डॉक्युमेंट्स त्यांचं बायोमॅट्रिक सोबत कंप्लीट होणार आहे. कुठलाही डॉक्युमेंट जरी असेल तर ते याच पद्धतीने कंप्लीट केलं जातं. त्यामुळे माझं तुम्हाला हेच सांगणं असेल की सिटी प्रॉपकडून जी प्रॉपर्टी आपल्याला भेटते या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही जर बघितलं तर ज्या गोष्टी कायद्यानुसार असायला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी आपण सांगतोय आणि यामध्ये जोडून देतोय. मी पुन्हा एकदा आपल्याला सांगेल की माझ्याकडे प्रॉपर्टी घेताना तुम्हाला सातबारा भेटेल, फक्त डिजिटल झालेले फेरफार नाही तर 1956-57 पासूनचा सातबारे देखील भेटतील जुने, आणि जुने फेरफार देखील भेटतील. आकारफोड आकारबंद पत्रक भेटतं, झोन दाखला भेटतो, त्यानंतर गटसंच देखील भेटतो की तो सातबारा कसा तयार झाला, कुठून तयार झाला, त्याची हिस्से वाटणी काय, ह्या सगळ्या गोष्टींचं रेग्युलर प्रॅक्टिस आहे इथं. त्यामुळे तुम्हाला नको तिथे फसण्याची गरज नाहीये. आणि प्रॉपर्टी मेन म्हणजे आपल्याला इथे जर आपण एक प्रॉपर्टी 2.5 लाखाला विकतोय तर ती यासाठी विकतोय की ती क्लिअर टायटल आहे. मार्केटमध्ये 1.5 लाखात देखील प्रॉपर्टी भेटतात, त्या कशा भेटतात याचे सगळ्यांचे प्रूफ देखील आपल्याकडे आहेत. तर का ती प्रॉपर्टी 1.5 लाखात भेटते, त्याच्यात काय कारणं असतात की सिटी प्रॉपर्टी एखादी प्रॉपर्टी सपोज जर 2.5 लाखाला भेटते आणि मार्केटमध्ये तीच प्रॉपर्टी जर फक्त 1.5 लाखाला भेटते तर यात कारण काय आहे, अविभाजित हिस्सा खरेदी विक्री काय आहे, वाटणीपत्र होतंय की नाही होतंय, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपल्याला जर ऑफिसमध्ये आलं तर नक्कीच माहिती पडतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींपासून जर आपल्याला एक क्लिअर ट्रॅकने जर चालायचं असेल तर नक्कीच सिटी प्रॉपमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आपले एक्झिक्युटिव्ह नक्की तुम्हाला योग्य ती प्रॉपर्टी योग्य त्या दरामध्ये नक्की देण्याचा प्रयत्न करतील, हा माझा शब्द आहे आपल्याला. त्यामुळे आपण होणाऱ्या आता ज्या काही डेव्हलपमेंट आहे, ऑगस्टमध्ये येणारा जो काही DP plan आहे त्याच्या आधी तुम्हाला जितक्या लवकरात लवकर आणि जितकी जास्तीत जास्त क्वांटिटी घेता येईल ती क्वांटिटी आपण नक्की घेण्याचा प्रयत्न करा. मी माझे काही व्हिडिओज यासाठी सुद्धा बनवलेले आहेत की मी त्यामध्ये प्रामुख्याने सांगितलेलं आहे की पेण तालुक्यामध्ये जर गुंतवणूक केली तर तुम्ही नक्की फायद्यात राहणार आहे. आणि आता कालच्याच न्यूजमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील दावोसमध्ये जे काही ॲग्रीमेंट केलेले, MOU केलेले, त्याचा जो काही फंड आहे तो फक्त पेण या तालुक्यासाठी आलेला आहे, तिसऱ्या महामुंबईसाठी आलेला आहे. त्यामुळे आपण जी काही इथे गुंतवणूक कराल ती नक्की आपल्याला फायदाच देणार आहे, एवढं मात्र नक्की. त्यामुळे एकदा निश्चित आपण ह्या ऑफिसला व्हिजिट करा आणि आपण जितके जास्तीत जास्त गुंतवणूक करता येईल तितका जास्तीत जास्त गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
City Prop, first registration, then payment.